केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता तरीही मिरजेत वाढीव घरपट्टी विरोधात आंदोलन. चुकीच्या पद्धतीनं आकारलेल्या अन्यायकारक मालमत्ता कर तातडीने रद्द करण्यात यावा यासाठी आज मिरजेत मनपा कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. मनपा अतिरिक्त आयुक्त रवींद्र अडसूळ यांना याबाबत निवेदन देण्यात आलं.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कर निर्धारक यांच्याकडून नागरिकांना नुकत्याच नवीन दराने मालमत्ता कर आकारणीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या असून त्याबाबत मालमत्ता धारकांनी आपल्या हरकती देण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. नागरिकांकडून याला मोठा विरोध होत असून तो योग्य आहे. मिरज विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही या अन्यायकारी दरवाढीला तीव्र विरोध करत असून ही करवाढ तातडीनं रद्द करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेला जो सर्वसामान्य नागरिकांना ते अगदी सगळ्याच सरसकट जनतेला जी करवाढ झालेली आहे घरपट्टीची, ती आवाढवी अशी कर कर वाढलेला आहे. यामध्ये एकंदरीत आपण बघितलं तर ज्या ठिकाणी हजार रुपये घरपट्टी होती त्या ठिकाणी पाच हजार घरपट्टी आली, म्हणजे चारपट घरपट्टी पाचपट घरपट्टी वाढलेली आहे. ही कशाच्या बेसवर घरपट्टी वाढवलेली आहे? आणखी एक विषय म्हणजे प्रत्येकाने आपला तक्रारी अर्ज या ठिकाणी दाखल करावा म्हणून एक फॉर्मेट काढलेला आहे आणि त्या फॉर्मेटमध्ये आपली तक्रार दाखल करायची आहे. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला ही गोष्ट माहिती नसते. जर भविष्यात त्यांनी ही तक्रार दाखल केली नाही तर तुमची तक्रारच आली नाही, तुमची कारणच आली नाहीत, घरपट्टी का आणि कशासाठी कमी करावी हे कारण द्यायचं आहे त्यामध्ये. तर हे सर्वसामान्यांना न पचणारी घरपट्टी त्यांनी दिलेली आहे आणि ही कदापिही ह्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या जनतेला मान्य नाही. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस मोहनजी वाटवे यांनी सांगितलं, प्रत्येक विषय त्यांनी सविस्तर बोललेला आहे. त्या विषयात आपण बघितलं तर सुविधांच्या मानानं आज गेली दोन वर्ष महापालिका पंचवार्षिक संपून दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत. नागरिकांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतंय. स्ट्रीट लाईट सहा सहा महिने बंद असते तरी त्या ठिकाणी मेंटेनन्स होत नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आज आपण घंटागाडी प्रत्येकाच्या दारामध्ये जाते म्हणून उपकर भरतो, परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाच्या दारात जाते किंवा नाही हे प्रशासनानं थोडंसं बघणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. तर आज सुविधांचा हा जो बोजवारा उडलेला आहे या ठिकाणी अनेक गोष्टींना नागरिकांना सामोरं जावं लागतंय. ड्रेनेजचे प्रॉब्लेम झाले तर दोन दोन चार चार महिने लोकांना हेलपाटे मारावे लागतात, तातडीनं ह्या सुविधा मिळत नाहीत आणि घरपट्टीशिवाय एवढी मोठ्या प्रमाणात वाढवून ठेवलेली आहे, चार ते पाच पट वाढवून ठेवलेली आहे. ज्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न तीस हजार आहे त्या व्यक्तीला घरपट्टी आज दहा हजार रुपये आलेली आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर हा जो विषय आहे तो प्रशासनाने थांबवावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू उतरू सर्व जनतेला घेऊन आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही आंदोलन उभं करू, परंतु जनतेला ह्या गोष्टीपासून बाहेर काढू. त्याचबरोबर आम्ही लवकरच या विषयासंदर्भात मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेऊ, एवढंच या निमित्ताने.
या आंदोलनात भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी सभापती पांडुरंग कोरे, माजी महापौर संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, शहर अध्यक्ष विक्रम पाटील, युवा जिल्हा अध्यक्ष राज कबाडे, शहर महिला अध्यक्षा अनिता हारगे व अनघा कुलकर्णी, ओमकार शुक्ल, राजेंद्र नातू, महेश दह्यारे, विजय किरिपाळे, दादासाहेब कांबळे, दयानंद खोत, जितेंद्र ढोले, अविनाश पवार, डॉक्टर भालचंद्र साठे, प्रवीण देसाई, प्रदीप कोरे, उमेश हारगे, संदीप कबाडे, शशिकांत वाघमोडे, ईश्वर जनवाडे, भैया खाडीलकर यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.